श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. त्रिपुरारी पौर्णिमा येत्या पंधरा तारखेला आहे आणि त्या दिवशी शुक्रवार आहे. तर पौर्णिमा म्हटलं तर बघा, दर महिन्याला पौर्णिमा येत असते, त्याप्रमाणे वर्षभरात बारा पौर्णिमा ज्या आहेत त्या येतात. परंतु त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच हिला कार्तिक पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. आणि या दिवशी बघा, पौर्णिमा म्हटलं तर आपण काही ना काही उपाय जे आहे, सेवा ह्या करत असतो. काही बघा अशा मुख्य दिवस असतात, त्या दिवशी उपाय केले तर ते नक्कीच फलदायी ठरत असतात. त्यातच बघा ही आहे कार्तिक पौर्णिमा आणि या दिवशी आई आणि मुलांच्या नात्यासाठी अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तो आपल्याला करायचा आहे. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे. तर कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी तुमचा जो मुख्य दरवाजा आहे त्या मुख्य दरवाजावर एक शब्द जो आहे तो लिहायचा आहे. तर काय लिहायचा आहे, उपाय कसा करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, सर्वात आधी पंधरा नोव्हेंबर वार शुक्रवार या दिवशी आहे कार्तिक पौर्णिमा. आता त्याच बघा पौर्णिमेचा कालावधी तो, तो सकाळी पौर्णिमा पंधरा तारखेला सकाळी पहाटे सहा वाजून वीस मिनिटांनी सुरुवात होणार आहे आणि पौर्णिमा ही मध्यरात्री दोन वाजून एकोणसाठ मिनिटांनी संपणार आहे. म्हणजेच संपूर्ण दिवसभर शुक्रवारी पौर्णिमा असणार आहे. तर बघा, बऱ्याच महिला ह्या दर पौर्णिमेला दर महिन्याला सत्यनारायण ह्या करत असतात, तर त्यांनी सत्यनारायण जे आहे ते शुक्रवारीच करायचं आहे. त्याचबरोबर त्रिपुरारी वाती ज्या आहेत, आपल्याला वाती जाळायच्या आहेत, तर त्या देखील याच दिवशी त्या वाती जाळायच्या आहे. सातशे पन्नास वाती कशा जाळायचा याचा देखील व्हिडिओ आपल्या स्वामी कृपा चॅनलवर आहे, तुम्ही तो पाहू शकता. त्या याआधी देखील तुम्ही जाळल्या नसतील तरी देखील तुम्ही ह्या वर्षी नक्कीच ह्या सातशे पन्नास वाती आवर्जून जाळा. त्याचबरोबर बघा, कार्तिक स्वामींचं दर्शन देखील बघा आपल्या सगळ्यांना माहीत आहे की एरवी आपण वर्षभर कार्तिक स्वामींचं दर्शन घेऊ शकत नाही. फक्त वैकुंठ चतुर्दशी याच्या दुसऱ्याच दिवशी म्हणजेच कार्तिक पौर्णिमेला आपण कार्तिक स्वामींचं दर्शन घेतो. तर तो दिवस आहे पंधरा नोव्हेंबर वार शुक्रवार. या दिवशी बघा प्रत्येक गावात कार्तिक स्वामींचं मंदिर असतंच, पण जर नसेल तर तुम्ही अगदी स्वामी महाराजांच्या केंद्रात जाऊनही या दिवशी दर्शन घेऊ शकता. बघा, आपल्या सगळ्यांना माहीत आहे की कार्तिक स्वामी हे माता पार्वती आणि भगवान शंकरांचे पुत्र आणि गणपती बाप्पा यांचे बंधू आहेत. एक दिवस माता पार्वती आणि भगवान शंकर यांनी गणपती बाप्पा आणि कार्तिक स्वामी यांना सांगतात की जो कोणी या संपूर्ण सृष्टीला प्रदक्षिणा मारून सर्वात आधी येईल तो जिंकेल. तेव्हा कार्तिक स्वामी जे आहेत ते लगेच तिथून निघतात आणि संपूर्ण सृष्टीला प्रदक्षिणा मारायला सुरुवात करतात. तर त्यानंतर गणपती बाप्पा ते हे जे आहेत ते बघा, यांच्याकडे खूप अशी बुद्धी आहे. गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता आहे. तर त्यांनी काय केलं, त्यांची आई आणि वडील म्हणजेच आई वडिलांना म्हणजेच माता पार्वती आणि भगवान शंकरांना प्रदक्षिणा मारली आणि ते तिथेच बसले. जेव्हा कार्तिक स्वामी हे संपूर्ण सृष्टीला प्रदक्षिणा घालून येतात तेव्हा तेव्हा माता पार्वती आणि भगवान शंकर त्यांना म्हणतात की गणपती जे आहे, गणपती बाप्पा जे आहे ते जिंकलेले आहे. तेव्हा कार्तिक स्वामी यांना राग येतो आणि ते रागाच्या भरात माता पार्वतीला म्हणजेच त्यांच्या आईला शाप देतात की तू माझं दर्शन फक्त कार्तिक महिन्यात घेऊ शकते, म्हणून या महिन्याला आणि या दिवसाला खूप अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. तर बघा, कधी कधी असं होतं की घरात आईचं आणि मुलाचं पटत नाही किंवा भावाभावाचं पटत नाही. बघा, कधी कधी असंही होतं की लग्न झालं की मुलगा हा वेगळा राहतो, आई वेगळी राहते. कितीही आईला वाटत असलं तरी काही ना काही कारणाने काही ना काही त्यांच्यात भांडणं तंटे हे होत असतात, त्यांचं एकमेकाशी जमत नाही असं होतं आणि ते मुलगा आणि आई ही वेगवेगळी राहत असते किंवा घरात देखील सतत त्यांची भांडणं काही ना काही कटकटी ह्या चालूच असतात, त्यांचं एकमेकांशी जमत नाही. असं जर तुमच्या देखील घरात जर होत असेल ना, बघा कधी कधी दोन भाऊ भाऊ जे आहेत ते देखील वेगवेगळे राहत असतात, मुलगा आणि आई वडिलांचं जमत नाही म्हणून ते सेपरेट राहत असतात. तर असं जर तुमच्या घरात जर होत असेल ना तर तुम्ही हा उपाय जो आहे तो कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून करा. तर काय करायचं आहे, मुख्य दरवाजा आहे ना त्यावर तुम्हाला एक शब्द जो आहे तो लिहायचा आहे. तर शक्यतो बघा हा उपाय चंद्रोदयाच्या वेळेस तुम्ही किंवा संध्याकाळी तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. म्हणजे कार्तिक पौर्णिमा शुक्रवारी आहे, शुक्रवारी तुम्हाला संध्याकाळी हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तर काय करायचं आहे, तुमचा मुख्य घराचा जो मुख्य दरवाजा आहे ना त्याची आतली बाजू म्हणजे आपण घरात के एंट्री केली की जे आतली बाजू आहे ना त्या मुख्य दरवाजावर पाठीमागून हा दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि त्यावर तुम्हाला एक शब्द लिहायचा आहे. हा लिहिताना तुम्हाला अष्टगंधाचा वापर करायचा आहे. बघा, अष्टगंध तुम्हाला कुंकू वापरायचं नाही, अष्टगंधानेच लिहायचं आहे. तर तुम्ही बोटाने देखील लिहू शकता किंवा काडीच्या साहाय्याने. अगदी तुम्ही बघा त्या दरवाजावर कुठेही जिथे तुम्हाला शक्य असेल ना तिथे हा शब्द जो आहे तो तुम्हाला लिहायचा आहे. लिहिताना बघा तुम्हाला सर्वात आधी पार्वती, संभूती, प्रीती, संतती, अनुसया आणि क्षमा या सहा कृत्तिकांचं स्मरण पहिलं करायचं आहे. मुख्य दरवाजाच्या आतील बाजूस दरवाजावर तुम्हाला हे अष्टगंधाने बघा त्यानंतर कुठले शब्द लिहायचे आहे बघा तुम्ही बोटाने लिहा, काडीने लिहा, परंतु तुम्हाला हे अष्टगंधानेच लिहायचे आहे. तर का सर्वात आधी शब्द लिहायचा आहे कार्तिकेय, खडगी, वरुण, हुताशन, सशुक अशी ही नावं जी आहेत ती तुम्हाला लिहायची आहे. ही लिहून झाल्यानंतर बघा याला तुम्हाला पंचोपचार त्यांची पूजा करायची आहे. म्हणजेच काय तर हळद कुंकू व्हायचं आहे, अक्षता व्हायच्या आहे आणि दिवा जो आहे तो दाखवायचा आहे, धूप दीप दाखवायचा आहे. अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. अगदी साधा आणि सोपा हा उपाय आहे. यामुळं आई आणि मुलांच्या नात्यात गोडवा जो आहे तो तयार होणार आहे, प्रेम तयार होणार आहे. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय केल्यानं मुलगा आणि आई त्यांच्या नात्यातला दुरावा जो आहे तो दूर होतो असं म्हटलं जातं. त्याचबरोबर घरात धन धान्य पैसा देखील वाढीस लागतो. हा उपाय वर्षातून एकदाच करता येतो. म्हणून बघा तुमच्या देखील घरात अशी भांडणं होत असतील, वादविवाद जर होत असतील किंवा न नसेल होत तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी साधा सोपा हा उपाय आहे. अनुभव हा येतोच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.